मालेगाव येथे दोन हजार आठ रोजी झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपी निर्दोष असल्याचे एनआयए न्यायालयाचा निकाल. सतरा वर्ष चाललेल्या केसचा निकाल आज लागला. लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित व साध्वी प्रज्ञा ठाकूरसह सर्व आरोपींची पुराव्याअभावी बॉम्बस्फोटात सहभागी असल्याच्या गुन्ह्यातून मुक्तता केली आहे. याबाबत निकाल देताना मुख्य न्यायाधीश यांनी सांगितले की प्रसाद पुरोहित यांच्या मोटारसायकलवर बॉम्ब ठेवला किंवा लटकवला म्हणजे ते आरोपी होऊ शकत नाही, कारण त्यांच्या घरात आरडीएक्स सारखे बॉम्ब बनवण्यासाठी लागणारे कोणतेही साहित्य एनआयएने जप्त केल्याचे तपासात दिसून येत नाही, म्हणून त्यांना या गुन्ह्यामध्ये मुक्त करत आहे. सदर केसबाबत मालेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात उत्सुकता निर्माण झाली होती. सतरा वर्ष निकालाला लागल्यामुळे नागरिकांच्या बॉम्बस्फोटाच्या आठवणी ताज्या झाल्यात. या स्फोटामध्ये आठ जणांचे जीव गेले होते व शेकडो जण जखमी झाले होते. आता पाहूयात महाराष्ट्र शासन या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे की नाही.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.